नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज मी तुम्हाला कडवे वाल घालून दोडक्याची भाजी करते ती दाखवणार आहे. तर क त्याच्यासाठी काय काय सामान लागतं ते बघूया. हे बघा, पहिल्यांदा दोडका, दोडक्याची म्हणजे शिरा काढून, हे बघा ह्या शिरा काढल्या आहेत त्याच्या. मुंबईला ह्याला शिराळं पण म्हणतात, पुण्यामध्ये दोडका म्हणतात. तर हे दोडक्याच्या शिरा काढून तो कापून घेतला आहे. कापताना तुम्ही प प्रथम थोडासा खाऊन बघायचा तो कडू आहे का, कारण कधी कधी कडू असला ना की सगळी भाजी केलेली फुकट जाते, कडू होते भाजी. त्यामुळे त्याची आधी टेस्ट घेऊन बघायची कडू आहे का नाही. त्याच्यासाठी आता काय काय लागेल आपल्याला, एक मोठा कांदा कापून घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि हे कडवे वाल घेतले आहेत. कडवे वाल घालून ही भाजी खूपच छान होते. तर जसं आपण वाला बिरड्यासाठी कडवे वाल घेतो तेच हे कडवे वाल मी सोलून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी फोडणीला मी जिरं घालणार आहे, ह्याला मी मोहरी घालत नाही. जिरं, हिंग आणि मग हळद, साठ साठवणीचा मसाला आणि थोडीशी धणे जिऱ्याची पावडर, एवढं आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तेल लागणार आहे, मीठ, थोडासा गूळ घालायचा कारण आंबटपणाला थोडा टोमॅटो घालतो आहे. तुम्ही एक आमसूल किंवा थोडीशी चिंच पण घालू शकता, कारण थोडासा आंबटपणा असला ना त्याला की गूळ घातला की चव चांगली लागते. तर मी टोमॅटो घालते आणि थोडासा गूळ घेतला आहे ह्याला. आणि वरून घालायला हां आणि क फोडणीमध्ये हा कढीपत्ता घालणार आहे आणि वरून घालायला खोबरं आणि कोथिंबीर. आता हे तुम्ही वाटून पण घालू शकता, जर वाटून घातलं तरी छान लागतं. वाट वाटून घालणार असाल तर त्यात थोडंसं आलं घालायचं, किंवा आता असं फोडणीमध्ये सुद्धा थोडं आलं किसून टाकलं ना तर त्याची चव चांगली लागते. आणि एवढं साहित्य आहे, आता आपण कसं करायचं ते बघूया. हे बघा, आता तेल तापलेलं आहे, आता ह्याची आपण फोडणी करू. मी आता ह्याला एक चमचाभर जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडलं की हिंग टाकते. ह्याला हिंग जरा जास्त टाकायचा, कारण का कडवे वाल थोडे वातूड असतात. आता कढीपत्ता टाकते, थोडं झाकण ठेवलं नाही तर कढीपत्ता सगळीकडे तेल उधळतं. आता हे कढीपत्ता चांगला झाला, ह्याच्यात कांदा टाकते मी. कांदा चांगला लाल करून घ्यायचा. त्याच्यातच मी थोडं मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन होतो. आणि ही भाजी मी कुकरमध्ये करते, कारण कडवे वाल शिजायला ना थोडा वेळ लागतो आणि मग ते खूप दडदडीत राहिले किंवा असे म्हणजे कच्चे राहिले ना तर चांगलं लागत नाही. आणि दोडकासुद्धा थोडं त्याला शिरा हे असतं, म्हणजे शिराळी पण म्हणतात, तर शिरा असतात त्याला, त्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो. तर ही भाजी कुकरमध्ये फक्त एक शिट्टीत होते आणि जर तुमची तयारी असेल तर मोजून दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आता हा कांदा आपला झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता हा टोमॅटो टाकते अर्धा. आंबटपणाला काहीतरी टाकायचं, मग तुम्ही टोमॅटो टाका, एखाद दुसरा आमसूल टाका किंवा थोडीशी चिंच घातली तरी चालते, कारण आपण थोडा गूळ घालणार आहे ना. पण कडवे वाल हे कडवे वालाला नेहमी थोडासा गूळ घातला ना की छान लागतं. आता तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर घालू नका, असं काही कंपल्सरी नाही आहे, पण आम्हाला त्या गुळाची चव म्हणजे थोडंसं गोडसर असं आवडतं. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो मऊ होते त्याच्यातच हळद घालते मी, अर्धा चमचा हळद घातली आहे. थोडी मी धणे जिऱ्याची पावडर टाकते. आता ह्याला ना मोहरीची म्हणजे राईची फो फोडणी नाही करायची. बिरड्याला सुद्धा आम्ही ना कडवेवाल्याला म्हणजे जिरंच घालतो, मोहरी नाही घालत. त्याप्रमाणे मी ह्याला जिरंच घातले, जिरं, कढीपत्ता, हिंग. आता हे बघा कांदा आपला मऊ पडलाय चांगला. मीठ घातला मीठ घातलं ना की कांदा लगेच मऊ पडतो. आता ह्याच्यामध्ये आपण जो आमचा साठवणीचा मसाला असतो ना तो एक चमचा घालणार आहे. तो वर्षभराचा आम्ही करून ठेवतो. तर हा साठवणीचा मसाला घातलाय आणि अगदी थोडेसे ना मी सिमला हे काश्मीरी मिरची पावडर टाकते, रंग छान यायला. अगदी पाव चमचा टाकली आहे, जास्त नाही टाकत आहे, पण त्याला तिखटपणा नसतो, ती रंगासाठीच असते. आता हे चांगलं परतून झालं आहे बघा आपलं. अगदी घड्याळ लावून तुम्ही म्हटलात ना, आता हे डाळिंब्या म्हणजे वाल थोडे जास्त आहेत कडवे वाल, तुम्ही अर्धी वाटी घातले तरी चालतील. मी हे पाऊण वाटी घालते कारण आम्हाला थोडेसे वाल आवडतात, त्यामुळे मी हे पाऊण वाटी वाल घातले. वाल पण चांगले परतून घ्यायचे कांद्यामध्ये. आता हे जरी आपण कुकरला भाजी करणार असलो ना तरी ती अशी पचकट किंवा अशी हे नाही लागत, ती छान लागते, कारण आपण सगळे मसाले आहेत ना परतून घेतो. नुसते जर वाल शिजवून घेतले तुम्ही कुकरला ना तर ते बेचव लागतात असे, म्हणजे त्याला चव नाही लागत, अशी उकडल्यासारखे लागतात. त्यामुळे कुठचीही भाजी करताना जेव्हा तुम्ही कुकरला भाजी करत असाल त्यावेळेला ही अशी चांगली परतून घ्यायची मसाल्यामध्ये, मसाला पूर्ण त्याला लागला पाहिजे तर ती भाजी छान लागते. आता बघा हे वाल घातले. आता आपण ह्याच्यामध्ये हा कापून घेतलेला दोडका घालूया. तो दोडका पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला.
मीठ तर आधीच आपण घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातला नसेल तर मग आमसूल वगैरे घालू शकतो. आता ह्याचे हे जरा थोडंसं हा मसाल्यामध्ये परतून झालं ना की ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. आता हा गूळ गूळसुद्धा मी टाकून देते ह्याच्यामध्ये, म्हणजे ती भाजी शिजताना तो गूळ त्याच्याबरोबर विरघळला पण जाईल आणि त्याची चव त्याच्यामध्ये चांगली उतरेल. आता कोणाला आवडत असेल तर थोडासा ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकला तरी चालेल, पण आमच्या मसाल्यामध्ये जो वर्षभराचा मसाला असतो त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला पण पाच प्रकारचे गरम मसाले आम्ही घातलेले असतात, त्यामुळे वरतून मी गरम मसाला घालत नाही आहे. सॉरी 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 हे बघा, <clears throat> एका शिट्टीमध्ये, कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपली कडवे वाल आणि दोडक्याची भाजी तयार आहे. दोडका आणि वाल एकदम छान शिजलेले आहेत, म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे शिजलेले आहेत, मोडलेले नाही आहेत हे वाल. नाहीतर मग खूप शिट्ट्या घेतल्या ना ते वाल मोडतात आणि मग पिठल्यासारखं होतं. आणि मी थोडंसं हे घातल्यामुळे, काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे याला रंग पण सुरेख आलेला आहे. आता ह्याच्यावर आपण खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत. खोबऱ्याने याला खूप छान चव लागते ओला नारळ घातला की. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता. बघा, आता ही अशी आपली भाजी तयार आहे. पण कुकरला सगळं घालून झाल्यावर, पाणी घातल्यावर त्या मसाल्याचा चांगला कड येऊन द्यायचा. जर मसाल्याचा कड येऊन छान त्याचा म्हणजे कड येऊन गेला की मसलट वास येत नाही आणि भाजी एकदम सुंदर होते. हे बघा किती छान झाली आहे, चवीला पण छान लागते आणि होते पण छान. एका शिटीमध्ये आपली कडवे वाल व दोडक्याची भाजी तयार. कशी वाटते तुम्हाला? आवडली तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.